एकदा जोरदार टाळ्या आपण sandip jadhav यांच्यासाठी देऊया.
नाव सांगा वहिनी.
योगिता घोडे.
एक छानपैकी नाव घ्या.
गुलाबाचे फूल दिसायला सुंदर, राहुल रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
वा वा, जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजे.
मंगल पवन चिखले. मुंबईची ममता देवी कलकत्त्याची कालिका, मुंबईची ममता देवी कलकत्त्याची कालिका, पवन पाटलांचं नाव घेते जाधवाची बालिका.
जाधवाची बालिका. वा वा, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. देवटांच्या, वा वा, आमच्याच गावच्या. वा.
नाव सांगू काय सांगू?
मग आता काय यांनी काय भजन सांगितलं की इतक्या वेळ?
महादेवच्या पिंडीवर बैल वाहते वाकून.
आता जास्त वाकायचं नाही हा कोणीच. यांनी म्हटलं ठीक आहे, यांनी म्हटलं ठीक आहे, कारण हा परमनंट उखाणा असतो. हा ठीक आहे, एवढी संधी देतो तुम्हाला.
महादेवाच्या पिंडीवर बैल वाहते वाकून, सुयोगरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुम्ही फार टेन्शन मध्ये आला तर एकदम रिलॅक्स घ्या, एकदम रिलॅक्स केला. तुम्हाला शुभेच्छा. काय होतं स्टेजवर टेन्शन आहे तुम्ही समजू शकतो, एवढं सोपं नाही इथं बोलणं.
पुष्पा जगन खोसे. उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात.
फार चांगली नजर आहे तुमची. हा,
उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात, जगनरावांचा फोटो माझ्या हृदयाच्या नकाशात.
वा वा, धन्यवाद. हे एकट्याच ताई टाळ्या वाजवतात, मैत्रीण आहे का तुमच्या? यांचं पाठांतर चालू झालं इकडं. तुम्ही 2 मिनिटं पाठांतर करा, मी एक उखाणं सांगतो. एक ताई आल्या आणि त्यांनीच नाव घ्यायला सुरुवात केली.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा, आणि आमची ही दिशा निशा दगडाचा धोंडा.
आठवलं का ताई? कारण तळ्यात आवड झाला का जास्त त्याच्या घरात, खळ्यात बिळ्यात नाही, घरात घरात. चलो रेडी, मळ्यात. ओके, सगळ्या हुशार झाल्या. माझ्या आवाजाकडे लक्ष द्यायचं, ऍक्शनकडे नाही. मी उलटा बोलेल. ओके, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. ओ, 1 2, चला ताई, 1. अजून कोण गेलं? मळ्यात मळ्यात. हो, या ताईंसाठी एकदा टाळ्या. आल्यापासून टेन्शन मध्ये आहेत ताई, डोकं फोडून घेशान, जरा जपून खेळा वहिनी. चलो रेडी, तळ्यात. 3 स्टार्ट. तळ्यात. चला वहिनी, या दोन वहिनींसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. चला पुढच्या वहिनी, चला चला लवकर. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. होय, हुशार झाल्या सगळ्या. तळ्यात तळ्यात. चला चला वहिनी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 मळ्यात. एक चान्स, एक चान्स नाही. बाकीच्या माझ्या नावाने लगेच चिटिंग केली, चिटिंग केली. मला चिटिंग बिलकुल करायची नाही. नाही, सगळ्यांची तयारी असेल तर, नाही तर मला मार खावा लागेल थोड्या वेळाने. असं करायचं नाहीये, डान्स झाला पाहिजे. नाही, इकडे या तुम्ही दोघी, इकडे या तुम्ही दोघीच, इकडे या आता. हा, तुम्ही दोघींनी हात लावला नाही म्हणता ना, दोघीच खेळूया आपण. बघा इकडे यांच्या दोघींचे. हा हा आहा, चला वहिनी, चला, धन्यवाद. ओके. हम्म हम्म हम्म. हा बघा ताई इकडे, ओ वहिनी इकडे बघा. हा हम्म आ हम्म. हा वहिनी, ओ वहिनी इकडे बघा, यांच्याकडे बघा ना. ओ वहिनी, हा वहिनी, हा वहिनी इकडे बघा. शेवटपर्यंत काय होतं आता काय कळत नाही बाबा. हा वहिनी, या वहिनीचं अवघड, इकडे बघा. हा 1 2 3. मला वाटलं यांना मारता का काय, तुम्ही हसत राहा फक्त. बस ओके. बाबा मावशी नाव काय?
मीरा विलास गावण.
आणि असा आनंद घेतला पाहिजे. तुम्ही 2 वर्ष बघितलं ना, काय झालं बघितलं ना, असा आनंद. या मावशींसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे जोरात. क्या बात आहे. 2 3 7. हात मागे बांधायचे, हात मागे. वहिनी हात मागे बांधा, हात मागे. बांधायचे, हात मागे. वा वा, हात मागे बांधा, हात मागे.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. क्या बात है!
शांताबाई, अगं शांताबाई, शांताबाई.
एकदा टाळ्या. खाली बसा, खाली बसा. विजय धन्यवाद. व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित. वा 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 वा, या वयात आनंद घेतला पाहिजे, हा खरा आनंद आहे. धन्यवाद माऊली. सर, कॅमेरा टीम तिथं.
कार्यक्रम खूप छान आणि महिलांना असेच कार्यक्रम तुम्ही घेत जा.
हा कार्यक्रम फार सुंदर झाला आहे आणि ह्या कार्यक्रमामुळे महिलांचा कॉन्फिडन्स वाढला.
धन्यवाद.